हो का नाना, तुम्ही हे हो, असं चलत चलतच असं हसा वर करून, पण अशा गुडघ्यावर दोन्ही हात ठेवून असं खाली हसा, आईकडे बघा, आईकडे नॉर्मल बघून हसा, असं करा बरं. हं.
हा, करा हा ऍक्शन.
ऍक्शन.
हसा ये रे वाघ आहे. <laughs> तू बी हस की का?
हो, हसायला केव्हा काय झालंय तरी चला.
तसं नका करू.
हा नाना गाणं म्हणा ते.
अहो नाना, तसं नाही हो नाना,
हा बाजूला डबल जावं इतकं नाही, तू बी हसायचं का?
गाणं.
इतकं पण नाही
हो, हसते की.
अच्छा टाळी द्या बरं एकमेकाला, टाळी
नाना करायचं, इतकं पण नाही करायचं नाना.
टाळी द्या, टाळी एकमेकाला.
एक असं टाळी द्या. हा, आणि हो का, आता मी इथं उभारते, तुम्हाला एक पटकन असं फुल तोडून देते. आईला तिकडे बघायला लावायचं की लगेच आईला असं करून असं फुल द्यायचं.
इकडे बघायला लावायचं.
हे बघा, हे बघा, हो का, तुम्ही आता असे आहेत ना, मी इकडे या, आईला तिकडं असं असं करा, फक्त असं वळवा आईला इकडं.
मेला इकडं बघायला लावायचं. हम्म,
हं, असं वळवलं की लवकर फुल तोडायचं. आणि कसं करणार तिथलं फुल तोडलं की ते मोठं फुल तोडा, वरचं वरचं मोठं फुल तोडा.
तू तोडून दे तिथं पुन्हा त्यानं कवा.
थांबा,
फुल तोडून द्यायचं कचमान्या, असा गुदाडा द्यायचा लगेच तो आई असा गाप दिशाने गुदाडा.
हा, ती ती हानते दुसऱ्याचा शेंडा
धरा.
या ठिकाणी जमलेले माझे सर्व
दाताना वरून.
शेंडा येऊ नये म्हणून भेली
हम्म.
बंधू आणि भगुळ्यांनो,
तरी आला. हे बघा, हम्म. लक्ष साईडला धर हा, इथं थांबला,
नाना नाना माग व्हा. नाना चेन लावली का खालची?
हम्म.
लावली. थांबला. हा, लगेच आईला असं असं वळवा. हे बघा, सारखं तुम्ही साईडला मी करून दाखवतो. धर गं फुल. हे बघा, तुम्ही असं आहे, लगेच इकडं या, आईला इकडं बघा, असं करा. आणि लगेच मी इथून तुम्हाला फुल देते की लगेच इकडच्या हातात इकडच्या हातात फुल घ्यायचं, आईला असं करायचं की लगेच आईला असं करायचं. करताल का? हा हा, थांबा, आता करून दाखवते.
कसं करायचं? हा गाणं म्हणा आले ते गाण्याचं रेस करा. तेरे लिए हम है जिये आंसू
तेरे लिए हम है जिए, तेरे लिए हम है जिए,
ए
तितकं तोंडाजवळ जाऊ नका की.
तेरे लिए हम नहीं जिए,
हर आसू आसू पी लिए असं काहीतरी काय आहे त्याच्यानं?
मी नाही ऐकलं ना.
तेरे लिए असं घ्या ना जरा. हा
तेरे लिए हम नहीं जिए, तेरे लिए
अगं
हम नहीं
हम नहीं जिए.
त्यातलं ऐका की लांब व्हा जरा. इतकं अंगावर पडूस तर असतंय का?
हा, ना ना, हा का धरा. हा, ना ना, करा बरं, मी सांगितलेलं करा बरं.
करायला लावायला म्हणून माणूस
करा मग आम्ही सांगितलं.
हा, फिरवा आईला, फिरवा.
करायला लागलं तर वरलोगत काय बी करायचं. हं.
हा, प्रेमानं वाडा, असं करा. खाली वाका, खाली बसा. आ, ना, ना. काय ए नाना कशी करतात आईला?
हं.
हो का, असं वळवायचं आ, तिला असं करा म्हणलं तर नाना कशी करतात समोर.
हा ना ना हो का, हम तेरे लिए हम है जिये,
आता कुठं म्हण?
तेरे लिए हम है जिए होठों को जी
तेरे लिए हम है जिए होठों के सिले
फोटो को सिले म्हणा बरं. होटो को फोटो को सिले म्हणजे होटाला शिवून घ्या दाबनानी म्हणा.
तेरे लिए होठों के जिए
शिले
फोटो को साबणाने शी काय हे, दाबनाने शिले.
होठों को दाबना ने सिले ओले.
हं?
काय
अरे बाई मी लाजाळ गई लाजाळ बाई मी लाजाळ गई.
काय काय सांगितलं ते दिले सोडून तिसरं करायला का नाही?
सोडून आता दुसरं.
गाणं आहे की कितीतरी लाज लाज सांभाळ.
तेरे
हा ए जाणू जाणू त्याला सांग की कसं कसं करायचं ते. हा फुलाचं
कसं कसं
सांगायचं
फुलाचं कसं करायचं ते सांगशील पटकन.
रेडी.
फुलाचं फुलाचं फुलाचं
उशीर व्हायला ऊन लागायला लागले, घ्या पटापटा जरा.
या चला चला. हा मी तर थांबते.
फुलाचं
हा
चला चलत जा. मग सारखं करा हसा. वरे मुंडकं करा हसा. हा आईकडे बघा. आईला तिकडे वळायला लावा. हा, आईला असं असं करा. हे बघा आई.
हम्म, लगेच तू वास घ्यायचा गप गप्पा.
कशाला करायची?
एक मिनिट वास ठेवायचा नाही दादा. हा ए ना ना हा आई तू इकडे हा असं थांब. हा असं करा आता. हा असं असं दाखवा आता. आता कसं करणार आहेत?
हे बघा ठेव का इकडे आणा. ठेव का आईला तुम्ही असं भिंगविलं की इथलं फुल मी देणार लगेच. आई तू तिकडं असं कर.
हम्म.
ठेव का असं करायचं. असं केलं की आई तू इकडं हो जरा थोडं.
हम्म. हम्म.
असं केलं की लगेच तुम्ही असं गुडघ्यावर
मी ना ना हम्म.
ना ना हा, लगेच तू आई असं फुल घ्यायचं घे की.
इकडून करा ना नाही इकडून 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 करा.
हा आहे तू असं फुल घ्यायचं आणि असं हसायचं थोडं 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 थोडं.
बरं.
धर की. ना ना धरा.
आ इकडून करायचं इकडून इकडून इकडून.
हा इकडून देते मी तुम्हाला फुल. चला
आता असं करू का आता
हा
हा, तिकडे मुलक करायला लावा आईला करा.
तिकडे मग
असं गुडघर वाहायचं शाहरुख खान सारखं.
हा हो का जरा.
शाहरुख खान सारखं हे द्या बना अशी पोच द्या बरं शाहरुख खान सारखं. असं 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 शाबास. ओके. अजून एकदा. हं. आणि द्या आता फुल द्या आता शाहरुख खान सारखं.
हाती हाती करा की बस आता.
तसं ना इकडे तोंड करून द्या, असं आडवं थांबा की. हा हा तिथं हा तसं. हा घ्या.
आई तू असं झालीस आई तू अशी आहे की
हा ऍक्शन.
हम्म.
लगेच असं समोर हो.
लगेच तू गार कोणी फिरायचं असं गाब दिशाने फिरायचे तू.
नाही का तू कशी होईलीस अशी आहेस ना की अशी होई लागली समोर.
हम्म. हो द सरळ व्हायला.
हा
हा बरं हा.
हा roll roll
करा आता ना करा.
काय झालं?
camera roll camera.
नाना करा किती मी
मला फुल दे की इकडे. नुसते फुल दे द्यायला मागून.
देख मी फुल देते नाना तुम्हाला.
Roll camera action.
हा व्हेरी गुड व्हेरी गुड. टाळा वाजा.
ना ना तसं कसं करायला
पाया पडा आईच्या नाना तुम्ही.
हम्म.
तसं कसं करायला उठा.
फुल बी सोडू ना गेल्यात मला देईना तर.
उठा तुम्ही उठा.
तुला द्यायचं का?
तिला हे का नक्ष नक्ष मला फुल देतात.
तुम्हाला नीट करता येईल ना
हम्म गब्बास. आता ऋतुजा आली, आता ऋतुजा सांगेल तुम्हाला कसं कसं करायची ती ऍक्टिंग.
आता इकडे बघा, आता
हे मला आधी उभं राहा.
हा हा तेरे लिए हम है जिए होठों को सिए तेरे लिए.
थांब थांब आई नका. फक्त असं करा ना.
हा हा सर.
तुम्हाला फक्त इकडे
त्याला तिथं असं करायचंय,
हा हा
हा, थांब
बघ की ना, नक्ष
आव
थांब थांब.
करायला तर हो.
ऑफ नाही करायचं.
हा सर.
तशी हवा नाही घालायची. ए ऋतुजा सांगितलं कसं करायची ते पुढं.
थांबा की बघू द्या आधी काय करायला तर राणा
हा हा सर. हा सर.
हा चला बघू एकदा.
मला एकदा.
हम्म.
अहो, करा की हात ना ना.
ते बघ, हातच.
अगं हातच सोडला हातात.
हा तू दाखव ऋतुजा. हा जानू तुम्ही दोघे जण दाखवा कसं करून.
अगं,
हं, आणते धरा आणते फुल.
धरा हे.
नीट लक्ष द्या ना बघा आता.
हा करा असं करायचं हो.
चल कमी येऊ.
फिर तू तू फिर. असं करायचं नुसतं,
आई थांब.
हम्म.
असं असं करायचं आणि हे असं करायचं.
आणि लगेच आई असं फुल घेणार.
हम्म.
हा, एवढंच करायचं.
झालं एवढंच आहे काय त्याला.
एवढंच आहे.
तर ते हातात जोडू नका म्हणलं तर ते
नाही नाही, सगळ्यांना नमस्कार करायला लागले तर.
हात हात जोडू नका, हात जोडू नका.
काय कुठवर सांगावं
हा, धरा करा.
आता का-
ना ना हात जोडू नका बा.
अहो सर गाय सोड. हो का हे फुल आता हे फुल आता कसं धरलंय तसंच, हा तसंच धरा.
त्या फुलाला धरलेला असतो तो.
एका हाताने करत ना ना डॅशिंग मध्ये उग.
हा ना ना
हो का असं करा किती फक्त
हा
एक हाताने करा.
असं
ऋतुजा पलीकडून हो तिकडून.
हा कुठं ना कुठं कसं थांबू, कुठं थांबू?
इकडून लक्ष टिकले ते का तिला?
हो माझी कपायची
नाही कपाळ.
हे का तुला
नाही मला नाही जमत. ते पाय पोळी तिथं
तुझी कपायची दे की मला.
हम्म, माझी काय
कुठं लावायला
ऍक्शन.
हा आता जमलं ना
टाळ्या. अहो ना ना
आता जमलं बघा.
नायरा.
फुल सोडताल बघा.
हा, ते फोटो काढायला पाहिजे की तसं सुंदर असते.
जमलं का? हा चला ते आता. हा चालायचं का एकदा आता? हा चालताना कसं चालायचं?
हा नाही आता तसं काही नाही.
असं हात धरून, असं हात धरून चालले जाणू. ए असं हात धरून चाललेले असे दोघाकडे बघत बघत हसत हसत.
एकच मिनिट, मी गुच्छ मस्तवाला करते.
अरे गुच्च गिच्च करू नको ग तू.
पायात घाल की.
आपल्या अमर सारखं बोलून दाखवलं. गुच्च गिच्च करून दाखवू नको ग तू.
अहो नको जाऊन ते पुढे तोड.
बस झालं की.
ती माझ्या पुढे नको तोडू, ते गुच्छ पतलं थोडस लागली त्या.
बघा मित्रांनो आमच्या बगीच्यामध्ये बघा आता कशी मोगऱ्याचे फुलं आलेत, पण आपल्या गुलाबाचे फुलं आले, त्या ह्याचे त्या
फुल तोडू नको की म्हणलं तर.
आम्ही पेरू खाल्ले.
जास्वंदीचे, रसवंतीचे, कशा कशाचे फुलं आले कुणास ठाऊक आहे.
रसवंतीची बी लावलं बाबा ह्यानं तर.
अहो आम्ही पेरू खाल्ला.
आता मग आव केवढा होता पिरू?
चांगला मोठा होता लय गोड होता.
दोंडगा होता म्हणा की.
कुठं होता कडे? त्या इकडं होता, इकडं. तिथे एक होता.
इथले बी झाडातले पेरू छान लागते बरं बारके पेरू पण.
अय शाहरुख खान आहे तुम्ही नाना, पिरू बिरू काढाय जाऊ नका आता तुम्ही.
हं, चला व्हा इकडं.
आमिर खान होऊ नका.
ऊन लागायले व्हा बाबा इकडं.
ना हे कान ऐकतच नाही मला, त्याचाच मला लय वैताग येते.
हा चल.
त्यांना उगं वाटायला मी जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घातले ती काहीच मी झालोय.
हं, होय. अहो मला तर ओळखूच आले नाही माहितीये का मागून, मला वाटलं तुम्हीच आहोत.
बघ ते ठेव तिथं, कांदा हे कापायला लागते.
जाऊ द्या मित्रांनो, हो का हे अशा पद्धतीनं अं, असं तर नानाला समजा कधी नानाला असं जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट तर कधी घातलं नसतं उभ्या आयुष्यामध्ये, पण चला व्हिडिओच्या नादानं तरी चला आमचं भाग्य म्हणावं की आम्ही आम्हाला त्यांना जीन्स पॅन्टमध्ये, टी शर्टमध्ये, जॅकेटमध्ये बघायला भेटले.
बघायला भेटलं.
बघा नानाचा लुक कसा वाटायला जीन्स पॅन्टमध्ये ह्याच्यामध्ये. समजा नानाला शोभत नाही ती आता जीन्स पॅन्ट टी शर्ट नानाला शोभत नाही, मलाही
बुट बघा छान एकदम.
नानाला असंच घालायला लावायचं का बरं?
माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. पण ते व्हिडिओ आता आपण एक नाही का शाहरुख खानचा एक व्हिडिओ त्यांना लय आवडतंय, मग त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवायचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं. हां ते रेली त्याच्यावरती आणि तो व्हिडिओ आम्ही रील्सला टाकणार आहेत. तर रील्सवरती जाऊन सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी ह्या इंस्टाग्रामवर आय डीवर जाऊन तुम्ही ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता त्याचं शूटिंग चालू आहे आमचं. आता हे आपलं बिहाइंड सीन घेतलं आहे. नानाचा लुक कसा वाटला कसा नाही, आई नानाचा लुक कसा वाटला ते सांगा. नानाला नानाला ते नानांना त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा ते काय जॅकेट आणि हे घातले,
नानाची पोज कशी वाटली सांगा.
शर्ट
शर्ट,
शर्ट घातले, दाखव रे सगळं पायापासून.
जीन्स पॅन्ट
बघा
बघा
कसा वाटतोय मंडळी मला सांगा. माझी माझं लोकेशन कसा वाटला कसा नाही, माझी म्हातारपणाला हिरोनी कशी वाटते मला हे सांगा.
यांचा लुक कसा वाटला कसा नाही नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मला मला म्हणते काळा झरटवाला तर मला तोंड बघू वाटत नाही.
तिच्याकडेच काय जातात की नाना सतरा वेळेस फिरू फिरू.
काढलंस का? जमत नाही आतमधला.
हो का नाना?
माझी हिरोनी. हा
आता बघा झाला का गुच्छ?
हिरू आहे की म्हणाव मी
हा
आता गुच्छ झाला का?
हिरू.
हा
हं.
होय हो नाना, हिरू आहे म्हणाव मी.
हा हा बघा आपलं
व्हिडिओच्या नादा व्हिडिओच्या नादामध्ये काय व्हायना, पण नानाला टी शर्टमध्ये आणि जॅकेटमध्ये, जीन्स पॅन्टमध्ये, बुटामध्ये बघायला भेटले तुम्हाला.
बया मी आता बघितलंय अंगातलं टी
बघा
हां, नाही तर व्हिडिओच्या नादामध्ये
शर्ट.
बघा
तुम्हाला कधी त्यांना टी शर्ट कधी घातला असतं, कधी काय जॅकेट घातलं असतं त्यांनी.
मी एकदा शाळेतून आले आल्या बघितलं बाबा.
एक कॅम्पाऊंड चक्कर हाणून ये बरं अशी.
बघा माझ्या जवानीत असलं नव्हतं कवा माझ्या फुलराणीला फुल द्यायला मिळालं.
करा बरं आता.
नंतर म्हणतर छो.
तेव्हा तेवढंच येते.
बघा
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
हाता रटा ना एखादा इकडे उलट्या हातात आधीच ऊन लागायले, लांबून घ्या जरा.
नाना होय हो?
ए तुम्हाला कळतंय का?
चला हा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, आमचा लुक कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आम्हाला कस आणि सबस्क्राईब नक्की करा विसरू नका, लाईक आणि शेअर करा नक्की.
आणि नमस्कार माय बाप. तर आमच्या आई नानाचा लुक कसा वाटला आणि खास करून आमच्या नानाचा लुक कसा वाटला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
कमी हलू.
धन्यवाद.
हा बघा.
धन्यवाद. आमच्या नानाचा नाहीचा लुक कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
हा.
धन्यवाद.